Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासोबत लहान बाळाला स्विमिंगला नेण्याचे फायदे डिस्कस करणार आहे. मी स्वतः माझ्या बेबीला स्विमिंगला न्यायला चालू केलंय. तो आता ऑलमोस्ट 11 मंथचा आहे, बट 10 मंथ पासून मी त्याला स्विमिंगला न्यायला सुरुवात केली. पण परंतु 6 महिन्यांच्या पुढचा जे पण बेबी आहे त्याला अंडर सुपरविजन आपण स्विमिंग पूलमध्ये, ही दोन प्रकार असतात त्याच्यामध्ये, बेबी पूल आणि अडल्ट पूल, तर बेबी पूलमध्ये आपण घेऊन जाऊ शकतो आणि त्याचे 15 असे फायदे आहेत.
गहरा समंदर, दिल डूबा जिसमें, घायल हुआ मैं उस पल से इसमें। नैना दा क्या कसूर, बेकसूर, बेकसूर, नैना दा क्या कसूर, बेकसूर, बेकसूर, नैना दा क्या कसूर, बेकसूर, बेकसूर, ऐ दिल तू बता रे। नैना दा क्या कसूर, बेकसूर, बेकसूर, नैना दा क्या कसूर, बेकसूर, बेकसूर, नैना दा क्या कसूर, बेकसूर, बेकसूर, ऐ दिल तू बता रे।
नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.